धुळे शहराची जीवनदायिनी असणारी पांझरा नदीत मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अस्वच्छ असलेली पांझरा नदी स्वच्छ कस कधी होणार असा प्रश्न धुळेकर नागरिक प्रशासनाला विचारू लागले आहे. एकेकाळी शहराचे वैभव असणारी पांझरा नदी आज मात्र घाणीच्या साम्राज्यामुळे प्रदूषित झाली आहे. अनेक भागातलं सांडपाणी पांझरा नदी पात्रातच सोडत असल्याने पांझरा नदी अस्वच्छ झाली आहे. शहराचं वैभव असणारी पांझरा नदी प्रशासनाने लक्ष घालून स्वच्छ करावी अशी मागणी जनमानसामधून पुढे येऊ लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून काही सामाजिक संस्थांच्या वतीने पांझरा नदी स्वच्छ करण्याचं मागणी मनपा प्रशासनाकडे करण्यात आली होती. मात्र अद्यापपर्यंत पांझरेचं नदीपात्र स्वच्छ झालेले नाही. धुळे मनपाला स्वच्छ सर्वेक्षणामध्ये टॉपचे पुरस्कार दिले जातात, मात्र शहराच्या वैभवात भर घालणारी पांझरा नदीच स्वच्छ नसेल तर अशा स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार काय कामाचे, असा संतप्त सवाल देखील नागरिकांनी उपस्थित केला आहे.
नमस्कार, आम्ही धुळेकरचे नागरिक, धुळेकर नागरिक म्हणून आम्ही या ठिकाणी उभा आहोत. गेल्या अनेक दिवसापासून शहर स्वच्छ झालं पाहिजे, ग्रीन सिटी झालं पाहिजे, पण या नावाने नुसतं तोथांड काही नेते मंडळी, काही प्रशासन मंडळी करत आहेत. परंतु माझ्या निदर्शनास असं आलं की आम्ही धुळेकर नागरिक म्हणून तुम्हाला आव्हान करतो की शहरामध्ये एवढे मोठे मोठे नाले आहेत, ते नाल्यांचे घाण अजूनपर्यंत निचरा होत नाही. परंतु महानगरपालिका करते तरी काय, बाहेरच्या ठेकेदारांना टेंडर देऊन पन्नास लाखाच्या वरती दर महिना त्यांना निधी देतो, त्यांना अनुदान देतो, त्यांना पैसे देतात आणि ते बाहेरचे ठेकेदार स्थानिक लोकांना अल्पशा अल्पशा पगारावर ते कामं करून घेतात आणि ते कामाची दखल घेत नाहीत. आणि आज शहरामध्ये ठिकठिक नाले असे घाणीचे साम्राज्य आहेत, त्यांचे दुर्गंधी येत आहेत. आणि म्हणून महानगरपालिकाचे आयुक्त सयाजीराव म्हणून बसू नका, शहरामध्ये काय चालतं ते बघा, पायी पायी निघा, एसीमध्ये सही करून चालत नाही मॅडम. माझा आरोप आहे, जर बाहेरच्या ठेकेदारांना पन्नास लाखाच्या अधिक तुम्ही पैसे देत असाल तर मला असं वाटतं महानगरपालिका देखील याच्यात काही हे असेल असं आम्हाला वाटतं. परंतु आमचं धुळेकरचं जीव घेऊ नका, जीव की प्राण घेऊ नका. आम्ही या शहरातले सुज्ञ आणि सामान्य नागरिक आहोत. आमच्या आरोग्याचं तुम्ही खेळाल तर आम्ही तुमच्या आरोग्याचं खेळू, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि स्थानिक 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 ठेकेदारांना पण तुम्ही प्रचार केलं पाहिजे, त्यांना टेंडर दिलं पाहिजे. बाहेरचे येतात, ते पैसे घेण्यापुरते येतात, ते लक्ष देत नाही. आणि म्हणून मी महानगरपालिका प्रशासनाला विनंती करतो, जर पंधरा दिवसाच्या आत सर्व नदी नाले साफसफाई झाली नाही आणि काही कचरा निचरा झाला नाही तर मी श्रीकृष्ण बेडसे जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. उदाहरणार्थ महाकाली देवी मंदिरापासून जो पूल आहे, या पुलामध्ये एवढी घाणीचे साम्राज्य आहे, आजूबाजूला पूर्ण कचऱ्याचा ढिगारा आहे. म्हणून मी विनंती करतो प्रशासनाला, महानगर प्रशासनाला, त्यांनी आठ दिवसाच्या आत हा कचरा निचरण करावं, धुळे सिटी स्वच्छ सिटी करावी, नुसतं पुरस्कार घेऊ नका. माझी चेतावणी या वजा विनंती आहे, लवकरात लवकरात याचा बंदोबस्त केला तर केला नाही तर मी आणि आम्ही सर्व टीम जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची दखल घ्या, अन्यथा जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी धुळे शहरातला सामाजिक सामाजिक कार्यकर्ता श्रीकृष्ण बेडसे बोलतो आणि आमची सर्व टीम या धुळे शहरामध्ये आम्ही अनेक वर्षापासून राहतो. नदी नाले अनेक दिवसापासून घाणीचं साम्राज्य पडलेले आहे आणि घाणीचं एवढं दुर्गंधी येतोय आणि महानगरपालिका आयुक्त, महानगरपालिका प्रशासन करतं तरी काय, बाहेरच्या ठेकेदारांना ठेका देऊन टेंडर काढून ठेका देतात आणि पन्नास लाखाच्या अधिक त्यांना पैसे देतात आणि ते ठेकेदार स्थानिक कर्मचाऱ्यांना लावून खातूर मातूर कामं करतात आणि त्यांना अल्पशा पगारावर राबवून घेतात. म्हणून मी आमच्या धुळेकरांमध्ये कोणी ठेकेदार निर्माण होत नाही का, हा माझा सवाल आहे. आणि विशेषतः म्हणजे दगड माती पडलेले आहेत आणि इतके घाणी साम्राज्य आहे, हे लोक करतात तरी काय, ते वजन दाखवण्यासाठी दगड टाकतात की माती टाकतात, हे कोणी बघित बघितलं पाहिजे. सकाळमध्ये करतात तरी काय आहे. आणि म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, सामान्य नागरिक म्हणून मी ज्या विचारतो आहे महानगरपालिका प्रशासनाला, आपण एवढं हवे पैसा देऊन तरी ठेकेदार लक्ष देत नाही, कर्मचारी लक्ष देत नाही. शहरातला जर शहरामध्ये जेवढे नाले असतील, साफसफाई होत नसेल तर येत्या काळामध्ये, येत्या आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या संघटनेमार्फत जन आंदोलन शिवाय जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची दखल मार मात्र प्रशासन घ्यावी आणि त्या जन आंदोलन शिवाय करणार जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही याची दखल घ्यावी. जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.